तुम्ही 2024 मध्ये कापूस बियाणे खरेदी करताय तर शेतकरी मित्रांनो सावधान, तुमचे बियाणे बोगस तर नाही? बोगस बियाणे कसे ओळखावे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे हा सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्हाला कमी खर्चात जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. चला तर मग बघूया आपण की तुमचे बियाणे बोगस असेल तर कशा पद्धतीने ओळखायचे. सध्या खरीप हंगाम 2024 चालू होत आहे. अशा वेळी सर्व शेतकरी खते व बियाण्यांची खरेदी करायला सुरू करतात. मात्र बियाण्यांमध्ये व खतांमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होत आहे. बोगस बियाणे तसेच भेसळ असलेले खते कसे ओळखावे याची माहिती पुढील प्रमाणे घेऊया. बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात मोठी घट होते. यामुळे शेतकऱ्यांची मेहनत व पैसा वाया जातो. खरीपाच्या तोंडावर बोगस बियाण्यांच्या विक्रीच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. कृषी विभागाकडून अनेक ठिकाणी छापे टाकून बोगस बियाणे जप्त करण्यात आले आहे. महाराष्ट्रामध्ये बोगस बियाणे गुजरात आणि मध्य प्रदेशातून आयात केले जात आहे. तरी राज्यातील शेतकऱ्यांनी बियाणे व खते खरेदी करताना काळजी घ्यावी. बोगस बियाण्यांची पेरणी व लागवड केल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होतेच व उत्पादनातही घट होते. तसेच शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी आणि कशा पद्धतीने बोगस बियाणे ओळखावे, तर चला मग आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, बोगस बियाणे ओळखताना महत्त्वाची काळजी घ्या आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर 1, बोगस बियाण्यांच्या पॅकेट छपाईमध्ये फेरफार असतो. 2, बोगस बियाणे पॅकेट व्यवस्थित नसते. 3, बोगस बियाण्यांची विक्री पावती दिली जात नाही. हे विशेष काळजी घ्यावी शेतकऱ्यांनी. तसंच 4, बोगस बियाणे पाकिटामध्ये ब्रँच क्रमांक नसतो. तसंच 5 नंबर म्हणायला गेलं म्हणजे 5 नंबर ती कोणती काळजी आहे ते म्हणजे बोगस बियाण्यांच्या पाकिटावर अधिकृत कंपनीच्या नावासारखे नाव वापरले जाते. शेतकऱ्यांच्या माहितीसाठी परत एकदा सांगते, बोगस बियाण्यांच्या पाकिटवर छपाईमध्ये फेरफार असतो. 2, बोगस बियाणे पॅकेट व्यवस्थित नसते. बोगस बियाण्यांची विक्री पावती दिली जात नाही. तसंच 4, बोगस बियाणे पाकिटामध्ये बँच क्रमांक नसतो. 5, बोगस बियाण्यांच्या पाकिटावर अधिकृत कंपनीच्या नावासारखे नाव वापरले जाते. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व गोष्टींची विशेष काळजी सर्वांनी घ्यायला हवी. तर इत्यादी बाबींची पाहणी केल्यानंतर तुम्हाला बियाण्यांच्या पॅकेटमध्ये काही गडबड न दिसल्यास ते बियाणे ओरिजिनल बियाणे म्हणून खरेदी करू शकता. मात्र बियाणे खरेदी करताना या सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या बाबी आहेत त्या व्यवस्थित लक्षात घेऊनच बियाणे खरेदी करावे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.